नमस्कार मंडळी, आजचा बेत आहे मस्त असा माशांचा केला रविवार असल्यामुळे. तर आमच्याकडे मालवणी माणूस मा चिकन मटन खाण्यापेक्षा फिश खूप खातात, तर कारण आम्हाला फिश खूप आवडतात. तर आता मी आज घेऊन आली सुंगटा घेऊन आली. सुंगटा म्हणजे कोलंबी घेऊन आली. ते कोलंबी मी व्यवस्थित साफ करून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता दुसरे जे मासे घेतलेले ते वेरले म्हणतात त्याला. तर ह्याला ना सिल्वर स्मॉल सिल्वर फिश पण म्हणतात. तर खूप छान लागतात. ह्याला ना मी थोडंसं ह्याचं आंबट तिखट असं तिकलं करणार आहे आणि थोडंसं ना फ्राय पण करणार. कारण फ्राय केलं ना की ह्याचे काटे वगैरे अजिबात लागत नाही, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतात, एकदम मस्तच लागतात. आणि आता मी हा तिसरा जो मासा घेतला ह्याला लेपा म्हणतात. तर लेपे मासे ना खूप छान टेस्टी लागतात. ह्याला काटा जरा कमीच असतो, म्हणजे बारीक बारीक काटे असतात पण साईडने असतात, मध्ये जो भाग असतो तो पूर्ण मऊ असतो आणि खायला खूप अप्रतिम लागतो मासा हा. तर मी असे चांगले असे दोन मोठे भेटले, बाकी जरा छोटे छोटे आहेत, पण खूप छान टेस्टी मासा आहे. भेटला तर नक्की घ्या आणि बनवून पहा, आणि फ्राय केला तर अजून छान लागतो. तर मासे मी आधी स्वच्छ धुवून घेतलेले आणि नंतर मी त्याला हळद आणि मीठ लावलेलं आहे. आता मी काय केलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याचं वाटण करायचं आहे. तर पहिलं मी करणार आहे सुंगटाची कढी, एकदम वेगळ्या पद्धतीने. आणि ही मासे ही माशाची कढी एकदम गोवा वगैरे स्टाईलला खूप भेटते आणि खूप छान टेस्टी लागते. आणि मला जर कधी करायची असेल सुंगटाची कढी तर मी अशीच बनवते, मला आवडते. तर मी खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, दहा बारा बेडकी मिरची घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचे चार पाच लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि दोन चमचे धने घातलेले आहेत मी. आणि चिंच घालायची, तर चिंचचे काय बिया वगैरे असेल ते मी काढून घेतले, काय जो कचरा वगैरे असेल तो काढून घ्यायचा. थोडेसे मी चिंच घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्या जरा तिखटसाठी, कारण बेडकी मिरची ही तिखट नसते, त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. गोवामध्ये काय करतं, गोवा स्टा गोवन स्टाईलमध्ये की ते लोक मसाला घालतात, ते म्हणजे मा फिशचा मसाला पण भेटतो तर तो घालतात. तर आता मी त्याचं वाटण करून घेतले, पण ह्याला कलर सुंदर यावा म्हणून मी बेडकी मिरची वापरलेली आहे. आता मी काय केलेलं आहे, मातीचं एक भांडं घेतलं, ते चांगलं गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये तेल, कांदा आणि मिरची घातली. तर मिरची दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहे. आता थोडंसं परतून झाला ना कांदा की आपण ह्याच्यात घालायचे शेवगाच्या शेंगा असतात ना ते घालायच्या आणि भेंडी घालायची, खूप छान लागते. गोवन स्टाईलमध्ये कढी केलीत ना तर गोव्या बिव्या साईडला ही अशी कढी भेटली जाते. ह्याच्यात मुळासुद्धा घालतात, खूप छान लागतो. आणि थोडीशी मी ना मच्छीची कढी म्हणून टेस्टसाठी म्हणून त्रिफळा वरूनच घातली, म्हणजे तर मी असं सगळं व्यवस्थित घालून परतून घ्यायचं आणि सुंगटा घालायचे आहेत. थोडंसं शेवगाच्या शेंगा आणि भेंडी पहिले ती तेलात परतून घ्यायची आहे त्याच्यामध्ये कांद्यामध्ये, आणि त्याच्यानंतर आपल्याला सुंगटा घालायची. सुंगटा पण व्यवस्थित परतून घेतली, बघा मस्त अशी झालेली आहे आता व्यवस्थित परतून. आता आपण ह्याच्यात मच्छीचं वाटण घालायचं आहे. तर मच्छीचं वाटण घालून झाल्यानंतर मच्छीचं वाटण पण पाच मिनटं परतून घ्यायचं आहे, जरासं जास्त परतायचं नाही, थोडंसंच. तर आता असं हे व्यवस्थित ढवळून घेतलं मी, दोन तीन मिनटं मी ढवळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण ना ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ही कढी तुम्हाला किती पातळ पाहिजे ना त्या हिशोबाने, पण ही कढी मस्तच लागते, म्हणजे असं येतो घट्टपणा व्यवस्थित त्याला. तर आता मी चांगलं असं ना एक दोन ग्लास पाणी घालणार आहे, म्हणजे सगळ्यांना पुरली पाहिजे आणि दोन टायमाला आम्हाला बरोबर पुरते ही कढी. आणि मस्त बघा, आणि एकदा शिजल्यावरती अजून छान लागते, अप्रतिम लागते. तर आता मी चव बघणार आहे, थोडंसं मीठ वगैरे जर कमी असेल तर मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि मीठ घातल्यानंतर ह्याच्यात थोडंसं ना सोलं पण घालायची, सोलानी पण अजून छान टेस्ट येते. चिंच घातलेलीच आहे मी, पण थोडीशी तीन चार सोलं घालायची म्हणजे कोकम, तर तीन चारच कोकम वापरलेले. त्रिफळ पण तुम्हाला वापरायची तर वापरू शकाल, नाही वापरले तरी चालतात, पण मला आवडतात म्हणजे मच्छीच्या कढीमध्ये त्रिफळा, म्हणून मी घातलेले वरून. आता ही चांगली उकळी आणायला ठेवून द्यायचं आहे. तर मी झाकण लावून उकळी आणायला ठेवली. तर आपल्याला करायचं आहे वेरल्यांचं तिकलं करायचं आहे. तर तिकलं मी आता करून घेते. तर त्याच्यासाठी मी जे मच्छीचं वाटण करून ठेवलेलं तेच घेतलेलं आहे, थोडंसं काढून ठेवलं होतं मी चमच्यावर. आता ते घालायचं आहे. ह्याच्यात तेलाबिलाचा वापर मी केलेला नाही आहे जरासुद्धा. तर आता ह्याच्यात मी हे वेरले घालून घेते थोडेसे आणि थोडे फ्रायसाठी ठेवून देते मी. खूप छान लागतंय तिकलं पण आणि को वेळसुद्धा लागत नाही आणि झटपट होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते हे घालायचं आहे, थोडंसं कोथिंबीर घालायची आहे, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तिखटीसाठी आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि नंतर आपल्याला थोडीशी वरून सोलं घालायची, म्हणजे आंबट तिखट असं हे आपल्याला करायचं तिकलं. आता हे झालेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि कोकम घालायचे आणि आपण झाकण लावून ही वाफ काढायला ठेवायची, म्हणजे जास्तीत जास्त पाच सात मिनिटात ही मस्त अशी कढी तयार होते. तर आता मी ठेवलेलं आहे गॅसवर. आता आपण कढी पण बघूया. कढी पण मस्त अशी इथं उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता ही दोन तीन मिनिटांनी ही कढी रेडी होणार, कारण सुंगटं पण आधीच शिजलेली आहे, फक्त त्याला सगळं मिक्सिंग व्हायला पाहिजे, टेस्ट यायला पाहिजे, त्यासाठी मी बॉईल करणार आहे चांगलं. तर आता पाच मिनटं मी बॉईल करून घेणार आहे. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि कढी एकदा शिजून झाली की आपण याच्यात वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आणि बघा मस्त अशी कलर बघा सुंदर आहे. एकदा ह्या पद्धतीत एकदा करून पहा आणि तुम्ही म्हणाल का अशी कढी कधी आम्ही बघितली नाही. तर ही कढी जी असते ना गोवा वगैरे साईडला खूप भेटली जाते, आमच्या इकडे पण बनवतात अशी सुंगटं वगैरे जर असली कोलंबी वगैरे तर अशी ती कढी बनवतात, खूप छान टेस्ट लागते. तर नक्की एकदा ना ही कढी एकदा ट्राय करून पहा आणि मग मला कमेंट करा की कशी ही कढी झाली ती. तर आता ही झालेली कढी आता मी लेपा मासा करून घेते. तर मी लेपा मासाला मग अशी हळद मीठ लावून ठेवलेलं होतं.
तर आता जे हळद मीठ लावले ते तुम्हाला पाहिजे धुवून घ्या किंवा तुम्ही त्याचं जे पाणी सुटलेलं ते टाकून द्या, कारण आपण मासे चांगले धुतलेले आहेत त्याच्यामुळे काही गरज नाही परत धुवायची. आता आपण याला काही मसाले लावून घ्यायचे आहेत.
तर आता मी ह्याच्यामध्ये घालणार एक चमचा बेडकी मिरची, अर्धा चमचा गरम मसाला घातलेले, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी, थोडंसं मीठ घालायचं आहे, आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आगळ दोन चमचे घालायचं आहे आपल्याला. तर आता हे सगळं मी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घ्यायचं आधी, नंतर आपण याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे हा मसाला पूर्ण एकत्र ह्याला लागला पाहिजे. थोडंसंच घालायचं, जास्त घालायचं नाही, कारण आगळमध्ये पण थोडंसं पाणी असतंच, त्याच्यामुळे थोडंच घालायचं आहे आपल्याला हे पाणी. आता हे सगळं झालेलं आहे, आता माशांना आपण हे लावून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीत हे पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. आता सगळ्या ह्या माशांना मी लावून घेते. तर बघा असं हे सगळ्या माशांना आपण लावून घ्यायचं आहे. मध्ये मी चिरा मारलेल्या आहेत, कारण त्याच्यामुळे ते मसाले सगळे आतमध्ये आपल्या माशांमध्ये जाऊ शकतात आणि त्याच्यामुळे चांगले मासे अजून छान लागतात आपल्याला.
तर आता सगळ्या माशांना मी लावून घेते. तर बघा मस्त असा मोठा असे दोन भेटलेले आहेत मला मासे छानपैकी. आणि ह्याचं जर ना वरचं साळ असं काळं असतं ते म्हणजे जरा चीर मारून त्याला खेचून असं काढावं लागतं. तर मी काय करते, सहजासहजी बाजारातूनच साफ करून घेऊन येते, घरी मी एवढं साफ करायला बघत नाही. आणि हे जे छोटे मासे ते मी घरीच साफ केलेले आहेत, फक्त ते लेपे मासेच मी बाहेरून साफ करून आणले, सुंगटं मी घरीच साफ केलेली आहे. आता हे सगळ्या माशांना मी छोट्या माशांना पण लावून घेतले, वेल्ल्या माशांना पण. आणि सगळं असं आपण लावून घ्यायचं आहे मसाल्यांना आणि मग आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपण तर आता वेरल्यांचं आंबट तिखट तिकलं पण तयार आहे बघा, मस्त आणि शिजलेलं आहे. जरासुद्धा तेलाचा वापर नाही केला आहे, पण कलर बघा तसं अप्रतिम आहे आणि टेस्ट तुम्ही बोलाल ना तर एक नंबर आहे. म्हणजे ही पहिली ना पहिल्याची माणसं अशीच करायची, जास्तीत जास्त सगळ्या त्या वाटणामध्ये मासे मिक्स करायचे, म्हणजे मासे धुवायचे, कापून ठेवायचे, हळद मीठ लावायचे, त्याच्यानंतर मग काय करायचं, वाटण करायचे, वाटण घालायचे टोपामध्ये आणि त्याच्यामध्ये मासे घालायचे, मीठ कोकम वगैरे घालायचे आणि असंच त्याला झाकण लावून वाफटा घालायचे, मीठ तेल वगैरे काही घालायचे नाही. असे हे मासे पूर्वी करायचे, म्हणजे पूर्वीची माणसं. आता आम्ही तेल घालतो, टोमॅटो, कांदा हे आपण टेस्टसाठी घालतो, पण पै पूर्वीची माणसं अशी कढी करायची. आता आपण ना त्याला वरतून लावायसाठी माशांना चांगलं असं कोटिंग करायसाठी तर मी रवा घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी म्हणून घातलेली आहे. आता या माशांना सगळ्या लावून घ्यायचं आहे. तर आधी मी तुम्हाला लेपे मासे भाजून दाखवते. तर एकदम हे मासे फ्रेश आहेत, जरासुद्धा कुस्करणार नाही. तुम्हाला मी सगळं दाखवते बघा, क-, फ्राय करण्यापासून, लावण्यापासून, तेलात सोडण्यापर्यंत मी सगळे मासे दाखवते. जरासुद्धा हे मासे थोडेही कुस्करलेले नाही आहेत. तर आता मी हे सगळे ना मसाला लावून घेते. पण जेव्हा तुम्ही मासे तव्यावर घालायच्या आधी तेव्हाच त्यांना रवा लावायचा आहे, आधी लावून ठेवायचा नाही आहे. तर मी तवा आधी गरम करायला ठेवलेला आहे, तर तवा आता गरम झालेला आहे. तर आता मी मासे तव्यावर ह्या सोडते. तर आता हे झालेले आहेत बघा, मस्त असं लावून घ्यायचं आहे. तव्यावर तेल घालायचं, तेल खूप घालायचं म्हणजे त्यांनी मासे असे कुरकुरीत होतात, खूप छान लागतात. तर मी असा लोखंडी तवा घेतलेला आहे, लोखंडी तव्यावरच करता मासे करायचे, खूप छान टेस्ट पण येते आणि मासे चिटकतसुद्धा नाही. तर मासे आता मी तव्यावर घालून घेतलेले आहेत चांगले असे. आता ह्याला ना पहिले सोडताना मासे आहेत ना ते तव्यावर गॅस फास्ट ठेवायचा आहे, नंतर आपल्याला स्लो करायचा आहे. तर आता मी हे चांगले आता भाजून घेते. बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चांगले मासे परतताना तुटू नये किंवा असं म्हणजे मसाला खाली चिटकू नये म्हणून थोडंसं तेल सोडायचं. म्हणजे तेल जेवढं वापराल ना तेवढं ते मासे तुमचे कुरकुरीत पण होतात आणि त्याचा मसाला पण जास्त निघला जात नाही. तर हे बघा असे मी मासे करून घेते. तर बघा जरासुद्धा मासे, आता हे मोठा तुम्हाला एक पलटून दाखवते बघा, असा सडसडीत मासा आहे म्हणून जरासुद्धा कुस्करलेला नाही आहे हा मासा. आणि बघा, आणि खूप टेस्टी लागतो, माझा तर फेवरेट आहे लेपा मासा. तर मी तर कधी मला भेटला तर मी आवडीने घेऊन येते आणि खाते पण.
तर आता हा मासा रेडी आहे. आता दोन तीन मिनटं परतून घ्यायचा तो आणि मी काढून घेते मग मासे. आता हेच दुसरे आहेत वेरले मासे, ते पण फ्राय करून तुम्हाला दाखवते. तर असा रवा लावून घ्यायचा. तर आता हे एकाच टायमाला होऊन जातं, कारण छोटे छोटे असल्यामुळे मी सगळे एकदमच घालते ते आणि जास्त नाहीच आहे, कारण आता अर्ध्या माशांचे मी तिकलं केलेलं आहे. तर मी आता तव्यावर घालून घेते हे पण मासे. तर असे एक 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 करून घालायचे आहे. आणि हे मासे करायला ना भाजायला जास्त वेळ पण लागत नाही, फटकन फ्राय होतात, कारण छोटे असल्यामुळे लगेच हे आतून वगैरे चांगले शिजले पण जातात आणि कुरकुरीत होतात एक नंबर. तर आधी सोडताना फास्ट गॅस करायचा, नंतर आपल्याला बारीक करायचं आहे. नंतर आता दोन तीन मिनिटांनी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. साईडनी तेल सोडायचं आणि बघा आता मी पलटून दाखवते तुम्हाला. तर हे बघा मस्त असे क्रिस्पी मासे आहेत. हे बघा खायला खूप अप्रतिम, लहान मुलंसुद्धा आवडीने, माझा मुलगा तर आवडीने खातो हा मासा, कारण ह्याचे काटे जास्त ना असे ह्याचे जे काटे ते घशामध्ये वगैरे लागत नाही. तर आता हे सगळे मासे मी भाजून घेते.
तर तयार आहे वेरले मासे भाजून. आता तर तयार आहे मस्त अशी सुंगटाची कढी. तर तो कोलंबी कढी पण बोला तुम्ही बोलू शकाल. तर मस्त अशी गोव्याला भेटणारी अशी कढी आहे. तर तुम्हाला जर कधी खायची असेल तुम्ही घरी बनवून खाऊ शकाल. तर ही कढी आहे ना भाताबरोबर खूप छान लागते. आता दुसरं मी बनवलेलं आहे वेरलेचं तिकलं केलेलं आहे. एक नंबर आहे, काटे कमी आहेत आणि कुणीही खाऊ शकेल आणि खूप छान असं आंबट तिखट आहे. त्याचबरोबर वेरले फ्राय पण केलेले आहेत मस्त. खाताना गेले की असे तुम्ही क्रिस्पी पण आहे, त्याच्यामुळे तुम्ही चावून खाऊ शकता. आणि दुसरे आहेत लेपे मासे. तर हे लेपे मासेमध्ये पण साईडला काटा असतो, मध्ये सगळं मऊ असतं, त्याच्यामुळे लहान मुलंही क हा मासा खाऊ शकता आणि हा मासा खूप टेस्टी आहे. तर हे सगळे रेसिपी तयार आहेत. या रेसिपी क तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि काही चुकलं असेल ते पण मला नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यावर तुम्ही Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि अशाच तुम्हाला मी नवनवीन रेसिपी घेऊनच जाईल. तुम्हाला कोकण साईडच्या अजून कुठल्या रेसिपी जर बघायच्या असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की ती रेसिपी तुमच्यासाठी ट्राय करेन. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.